श्री स्वामी समर्थ. आपल्या मनासारखे घडले की माणसाला आपण खूप सुखी आहोत असे वाटते आणि त्याच्या मनासारखे घडले नाही की दुःख त्याला वेटाळून बसते. मानवी आयुष्यातले सुखदुःख हे मूलभूत स्वार्थाशी जडलेले आहेत, देहभावनेशी निगडित आहे. प्रत्येकाची सुखदुःख अनुभवण्याची तऱ्हा वेगवेगळ्या मानसिक पातळ्यांवर रेंगाळणारी आहे. एक लक्षात घ्या की प्रत्येक वेळेला मनासारखे दान पडेलच असे नाही. मनासारखे दान पडले नाही म्हणून तुम्ही जर दुःखी व्हायला लागलात तर सुखाचा वारा अंगाला स्पर्शच करणार नाही. बहुतेक जीवांची सुखाची व्याख्या खूप सोपी आहे. ती म्हणजे सुख हे त्यांना अभिप्रेत असणाऱ्या सोयीशी निगडित असते. मनासारखी सोय झाली की ह्यांच्या तकलादू सुखाला भरती येते आणि मनाविरुद्ध घडली की ह्यांचे कल्पित दुःख भळाभळा वाहू लागते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक सांगते तेवढे काळजीपूर्वक ऐका. जगात सुख किंवा दुःख असे काहीच नाही. हे सारे मानवी मनाचे सुखदुःखाचे काल्पनिक खेळ आहेत. या काल्पनिक सुखदुःखाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी फक्त नामस्मरण हा एकमेव उपाय आहे. कारण स्वामींचे नाम अखंडपणे घेत राहिलात तर सुखदुःखांचे हे वारंवार बसणारे धक्के कमी होत जातात. स्वामींचे नाव घेतलेच तर मन शांत होत जाते, आपली वृत्ती बदलते. स्वामी आपल्या सोबत आहेत हे नवे भान आपसुकपणे प्राप्त होते. थोडक्यात सांगते की आपली वृत्ती स्वामी स्मरणाशी निगडित होणे ह्याला मानवी आयुष्यात पर्याय नाही. नामदेव महाराज म्हणतात त्याप्रमाणे ध्यानीदाता मनी हाची येऊनी बैसे, गीती गाता वसे हृदय कमळी. स्वामींचे नाम सतत घेतले की स्वामी आपल्या हृदयात येऊन स्थानापन्न होतात. आपल्या मुखात जो अभंग उमटतो तो स्वामीच गात असतात. स्वामी एकदा का आपल्या हृदयात स्थानापन्न झाले की हजार पाकळ्यांचे हे ब्रह्मकमळ आपोआप उमलून येते.